प्रतिनिधित्व करणारे बारकाउन्सिलचे सर्व सदस्य माझे सर्व महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करत असणारे सर्व बारकाउन्सिलचे जवळजवळ एकवीस सदस्य या परिषदेसाठी उपस्थित राहिलेले आहेत या परिषदेमध्ये जी आमची थीम होती की इंडियन कॉन्स्टिट्यूशनल सेन्सिटायझेशन ऑफ बार अँड बेंच तसेच या विधि क्षेत्रामध्ये ज्यांनी भरीव कामगिरी केलेली आहे असं आम्ही दरवर्षी लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड देत असतो विधी महर्षी जीवनगौरव पुरस्कार यावर्षी मान पुण्याचे भूषण आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट कैलासवासी विजयराव मोहिते साहेब तसेच उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती कैलासवासी भीमराव नाईक साहेब यांना मरणोत्तर तर विद्यमान माननीय ॲडव्होकेट सुधाकरराव साहेब यांना तिघांना विधीमहर्षी अवॉर्ड या ठिकाणी दिलेला आहे तसेच उच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करत असलेल्या सिनियर वकिलांना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून डेजिग्नेट केलं जातं परंतु तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रॅक्टिस करत असणाऱ्या वकील भगिनींना त्या ठिकाणी सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार दिला जात नाही त्यांना सन्मान दिला जात नाही म्हणून बारकाउन्सिलने ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे की जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जे प्रॅक्टिस करत असतात त्या वकिलांना सिनियर ॲडव्होकेट म्हणून पुरस्कार द्यावा प्रत्येक महसूल विभागातून आम्ही दोन नावं सिलेक्ट केलेली आहे आणि एकंदर पंधरा चाळीस वर्षापेक्षा जास्त प्रॅक्टिस क के केलेल्या सर्व विधिज्ञांना आम्ही सन्मानित केलेला आहे या परिषदेच्या माध्यमातून बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याच्या वतीनं वकील संरक्षण कायदा त्वरित पास व्हावा त्याचप्रमाणे वेलफेअर well फंड ॲक्ट त्वरित पास व्हावा अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी केलेली आहे सर्व वकील बंधुमेंटचं मी, मी हार्दिक असं अभिनंदन करतो त्यांचं धन्यवाद व्यक्त करतो मोठ्या प्रमाणावर त्यांनी उपस्थिती दाखवली त्याबद्दल धन्यवाद देतो आणि गोवा बार असोसिएशन यांच्या संयु संयुक्त विद्यमानाचा हा कार्यक्रम होता मला देखील त्यांनी खास करून निमंत्रण दिलं होतं सुप्रीम कोर्टाचे सन्माननीय न्यायाधीश ओक साहेब देखील उपस्थित आहेत अनेक सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश उपस्थित आहेत हायकोर्टचे न्यायाधीश उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या वतीनं एम आय डी सीनं जी गेली कित्येक वर्षाची मागणी त्यांची होती जागेची ती पूर्ण केली म्हणून ऋणनिर्देश करण्यासाठी मला त्यांनी बोलवलेलं होतं परंतु मी नम्रतापूर्वक सांगितलं की जरी खात्याचा मी मंत्री असलो तरी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि वकिलांनी केलेला पाठपुरावा याच्यामुळेच ती जागा मी त्यांना देऊ शकलेलो आहे मी जे कॉमन मॅनच्या मनातलं आहे ते मी सांगितलं कारण शेवटी आज जे मला पुस्तक देण्यात आलं होतं ते संविधानाच्या बाबतीतलं पुस्तक दिलं होतं आणि त्याच्यामध्ये लिहिलेलंच असं आहे की आपली न्यायिक व्यवस्था आहे त्याच्यावर बाहेर नाक्यावर उभं राहून बोलू नये हे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लिहिलं आहे की जगातली सगळ्यात चांगली लोकशाही आणि न्यायिक ही भारतामध्ये आहे मग असं असताना आपल्या बाजून निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं आपल्या विरोधात निकाल लागले तर न्यायालयावर बोलायचं हा माझ्या ना दृष्टीनं न्यायालयांचा आव्हान आहे आणि म्हणून माझी एक कॉमन मॅन म्हणून एक भारताचा नागरिक म्हणून जो मला अधिकार आहे बोलण्याचा त्यातनं मी बोललो की बाबा परवा देखील एक सात आठ दिवसापूर्वी एकाचा तर निकाल लागला पॉलिटिकल आणि त्याच्यानंतर न्यायदेवतेच्या डोळ्यावरची पट्टी काढून टाका अशा पद्धतीची जर भाषणं आणि पत्रकार परिषद जनतेमध्ये व्हायला लागल्या आणि पुढारी करायला लागले तर न्यायदेवतेवरचा विश्वास जो आहे त्याच्यावर प्रश्नचिन्ह उभं करतील पुढची पिढी आणि म्हणून मी माझं मत मांडलं कुणीही थांबवलं पाहिजे सगळ्यांनी थांबवलं पाहिजे आपली न्यायिक व्यवस्था जी आहे ही अतिशय पारदर्शक आहे अतिशय निमावर चालते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि जो सन्मान आहे तो सन्मान टिकवण्याची जबाबदारी भारतातल्या प्रत्येक नागरिकाची आहे त्याच्यामध्ये तो पुढारी असला तर पुढाऱ्याची देखील आहे आणि राजकारणाची देखील आहे आणि म्हणून न्यायिक व्यवस्थेवर बाहेर बोलणं हे योग्य नाही एवढंच मी माझं मत त्या ठिकाणी व्यक्त केलं एक लक्षात घ्या मी तुम्हाला सिंधुदुर्गातलं एक उदाहरण सांगतो त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्याच्यानंतर तिथले लोकप्रतिनिधी असतील मुख्यमंत्री मोदयांनी दिलगिरी व्यक्त केली दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलगिरी व्यक्त केली एवढंच नाही तर स्वतः देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की माझं देखील आराध्य दैवत हे छत्रपती शिवाजी महाराज आहे माझ्या पंतप्रधानपदाच्या राजकीय कारकिर्दीला मी रायगडावरच जाऊन सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळे ही जी दुर्घटना घडली त्याच्याबद्दल मी त्यांच्या चरणावर डोकं ठेवून माफी मागतो मग एवढा मोठेपणा देखील लागतो आणि असं केलेलं असताना स्वतःचं आता काही शिल्लक राहिलं नाही म्हणून आंदोलनं करत सुटायचं हे कितपत योग्य आहे आता कुठच्या गोष्टीला आंदोलन होत नाही प्रत्येक गोष्टीला आंदोलन होतं आहे कुठेतरी आपण शंभरपर्यंत पोचावं असा हा प्रयत्न आहे पण कुठच्याही परिस्थितीमध्ये निवडणुका झाल्यानंतर माझी पूर्ण खात्री आहे की महायुतीची सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार आहे तर लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला स्वतःची भूमिका घेण्याचा अधिकार आहे सरकार चालवणं आणि पक्ष चालवणं ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत त्याच्यामुळे पक्ष चालवत असताना जर काही त्यांच्या पक्षानं पॉलिसी ठरवली असेल तसं होईल हे बघा त्याच्यानंतरचा आपण मी तुम्हाला किस्सा सांगतो की आता काल काय निष्पन्न झालं जी काही मंडळी तिथं गेली होती हे फक्त नारायणराव राणे यांना टार्गेट करण्यासाठीच गेलेली होती पण त्याच्यातनं निष्पन्न काय झालं पुतळ्याच्या आजूबाजूचं सगळं बांधकाम जे आहे हे उभाट्याच्याच पदाधिकाऱ्यांनी केलेलं के आहे कार्यकर्त्यांनी केलेलं आहे मग ते जर कमकुवत केलेलं असेल किंवा के त्याच्यामध्ये जर काही शंका असतील तर त्याच्यामधनं दोष कोणाचा आहे आणि म्हणून सिंधुदुर्गामध्ये काहीतरी झालं तर नारायणराव राणेंना टार्गेट करायचं रत्नागिरीमध्ये काय झालं तर मला टार्गेट करायचं हा काही लोकांचा उद्योग बनलेला आहे आणि म्हणून मी देखील मागणी केलेली आहे की पुतळ्याचं तसं का झालं याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे कशा पद्धतीनं हा प्रसंग घडला ते सी सी फुटेजमध्ये असेल ते लोकांच्या समोर आलं पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जी लोकं अशा गोष्टींचं देखील राजकारण करतात त्यांना लोक कशी काय मतं देऊ शकतात टाकेल हा शब्द याच्यावर स्वतः नारायणराव राणेसाहेबांनी खुलासा केलेला आहे आणि ते राज्याचे मुख्यमंत्री होते केंद्रामध्ये मंत्री होते त्यांनी त्यांच्या वक्तव्यावर खुलासा केल्यानंतर त्याच्यावर बोलणं योग्य असं मला वाटतं